तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही आडवा.
आमचे परममित्र, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, धडाडीचे कार्यकर्ते, सदैव हसतमुख माननीय श्री दत्तात्रय उर्फ बंडोपंत मल्लेशा मैत्री यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुफान आपली
शुभेच्छुक रेट्रो कॅफे मित्रपरिवार विटा, सौरभ कुलकर्णी, सुनील भिंगारदेवे, अजय लोखंडे, ओम श्री हॉस्पिटल, सर्व डॉक्टर्स आणि स्टाफ, समस्त लिंगायत समाज, विटा. श्रेयस पतसंस्था का आली चर्चेत? श्रेयस पतसंस्थेने गाठला 55 कोटी 55 लाखांचा टप्पा. चालू आर्थिक वर्षात 91 लाखांचा नफा. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेला 31 मार्च 2024 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात 91 लाख नफा तर ठेवी 55 कोटी 55 लाख इतक्या झालेल्या आहेत. संस्थेचे कर्ज वाटप 40 कोटी 95 लाख व गुंतवणूक 21 कोटी 45 लाख आहे. श्रेयस पतसंस्थेने सुरुवातीपासूनच घिसडघाईने केवळ संस्थात्मक वाढ न करता सुयोग्य व्यवस्थापन करीत गुणात्मक व सातत्यपूर्ण वाढ करण्याचे धोरण अवलंबिले आहे. त्यामुळे संस्थेवर सभासदांचा विश्वास आहे. याच विश्वासाच्या जोरावर संस्थेच्या व्यवसायात सातत्यपूर्ण वाढ दिसत आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, संस्थेच्या विटा व भाळवणी शाखांच्या इमारती स्वमालकीच्या आहेत. संस्थेने चिखलहोळ शाखेसाठी जागा खरेदी केलेली असून लवकरच या ठिकाणी इमारत बांधकाम सुरू होणार आहे. तसेच आळसंद येथील शाखेसाठी स्वमालकीची इमारतीचे काम सुरू आहे. लवकरच ही शाखा स्वमालकीच्या इमारतीत स्थलांतरित केली जाईल. त्याचबरोबर संस्थेच्या अन्य शाखाही टप्प्याटप्प्याने स्वमालकीच्या इमारतीत स्थलांतरित करण्याचे नियोजन आहे. संस्थेने सभासदांना कोर बँकिंग प्रणालीद्वारे संस्थेच्या कोणत्याही शाखेतून व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून सभासदांना घरबसल्या RTGS, NEFT, वीज बिल भरणा, मोबाईल रिचार्ज इत्यादी सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी संस्थेचे संस्थापक advocate Babasaheb Mulik, vice chairman advocate Babanrao Kadam, Shri Nilesh Chothe, advocate Pramod Deshmukh, Shri Amit Mhetre, Shrinivas Ghodke, Shri Jairam Gosavi, संचालिका श्रीमती सरोज पवार, सौ नंदाताई पाटील तसेच सर्व सेवक, बचत ठेव प्रतिनिधी उपस्थित होते.
खानापूर तालुक्यातून नवोदयसाठी 4 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि आज आपण आलेलो आहोत भाळवणी येथील शिंदे चव्हाण मळा येथील जिल्हा परिषद शाळेत. याच दोन त्या विद्यार्थी आहेत की या विद्यार्थिनींची नवोदयसाठी निवड झालेली आहे. बेटा, तुझं काय नाव, पहिली प्रतिक्रिया काय असेल तुझी?
माझं नाव ज्ञानेश्वरी किशोरा दाटे.
तुझं?
माझे नाव ओवी वैभवा दाटे.
कुठं निवड झाली?
जवाहर नवोदय विद्यालय, पलूस येथे.
आपल्यासोबत शिक्षक देखील आहेत. नेमकी काय आज माहिती सांगाल?
या ठिकाणी आमच्या शाळेतील दोन विद्यार्थिनींची निवड झालेली आहे. आम्हाला तर खरं तर खूप आनंद झाला ज्यावेळेला निकाल चेक केला आणि आपल्या तसं आम्हाला वाटत होतं की आमच्या शाळेतले 5 विद्यार्थी यादीमध्ये येतील, पण 2 सुद्धा काही कमी नाही, कारण खानापूर तालुक्यातनं 4 विद्यार्थी निवडले, त्यातले 2 विद्यार्थी आपल्या शाळेचे आहेत, ते पण जिल्हा परिषद शाळेच्या द्विशिक्षकी शाळेचे, छोट्या शाळेचे 2 विद्यार्थी या ठिकाणी त्यांची जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झालेली आहे. तर असंच मला म्हणावं असं वाटतं की या ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये असं गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जातं की विद्यार्थी हा भविष्यासाठी या ठिकाणी घडवला जातो.
खरं तर वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही. या मुलींनी जर आज यश मिळवलंय, तुमच्या शाळेच्या या दोन विद्यार्थ्यांनी, खरं तर काय प्रतिक्रिया असेल तुमची?
खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी. पहिलीपासूनच या सर्वच वर्गाने स्वप्न पाहिलेलं होतं, ते त्यांना ते तसं दाखवलं होतं स्वप्न की तुम्हाला पाचवीत जाऊन हे करायचंय. सर्वच विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केला होता. खरं तर 12 विद्यार्थी आमचे बसले होते परीक्षेला. सगळेच विद्यार्थी 70च्या पुढे गुण आहेत सगळ्यांना, म्हणजे आम्ही जे काढले त्यावरून 5 विद्यार्थी त्या यादीमध्ये येण्यासारखे आहेत. त्यापैकी दोघींची निवड झाली. एकाच घरातल्या दोन भगिनी ओवी आणि ज्ञानेश्वरी, त्यांच्या नावाचंही खूप तालुक्यात कौतुक होते. आणि एवढ्या छोट्या शाळेत पाचवीचा वर्ग सुरू केल्यापासून दरवर्षी आम्हाला यश मिळते. दरवर्षी मुलं गुणवत्ता यादीत येतात स्कॉलरशिप नवोदयला. त्याचा खूप अभिमान वाटतो आणि आनंदही होतो.
खरं तर तालुक्यातून या विद्यार्थिनींचं कौतुक होत आहे. आज तुम्ही पालक म्हणून आणि शिक्षक म्हणून देखील या ठिकाणी आहात, कसं काय?
आनंद तर खूप होत आहे दोघींचं पण सिलेक्शन झाल्याबद्दल. यामध्ये मुलीने तर कष्ट घेतलंच होतं, पण त्याच्यावर त्यांच्या वर्ग शिक्षिका मुन्ना मॅडम यांनी सुद्धा खूप कष्ट घेतले. त्या सुट्टी असून सुद्धा सुट्टीच्या दिवशी सुद्धा क्लासेस घेत होत्या मुलींचे. त्यावर शेवाळे सरांचं पण मार्गदर्शन मुलींना लाभलं. पालकांना हे आव्हान राहील की त्यांनी या मुलींचा आदर्श घेऊन आपल्या सुद्धा मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत, या आमच्या शिंदे चव्हाण मळा भाळवणी या शाळेत त्यांचं.